सामंता धावत घरी आली. खूप चिडलेली दिसत होती. पाय आदळत आपटत करत होती. तिच्या खोलीत गेली. नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी मी तिच्या खोलीत गेले तर सामंता पायामध्ये डोकं खुपसून बसलेली होती. सामंता, अगं काय झालं? खेळायला गेली होतीस ना? सामंता, आता मी जाणार नाही खेळायला. का गं, काय झालं? अगं दिया व तिच्या त्या दोन आगाऊ मैत्रिणी आहेत ना. अगं पण तुझ्या पण मैत्रिणी आहेत ना? असं बोलायचं का? हो आहेत ना, पण त्या मला चिडवतात. चपट्या नाकाची, चपट्या नाकाची असं सारखे म्हणत असतात. असं होय? हा हा. तू पण हसतेस? जा, मी नाही बोलणारच आणि तुझ्यासोबत. माझ्या बाळा, मी तुला नाही हसले. ज्या कारणावरून तू चिडली ना त्याला हसले. मला सांग, नाकाचा उपयोग काय आहे? श्वास घेण्यासाठी, बरोबर? मग मला सांग, तुझ्या दादाचं नाक चिरेदार आहे व तुझं चपटं आहे, तर त्याला श्वास घेता येतो आणि तुला घेता येत नाही असं काही आहे का? नाही आई. नाही ना, मग का चिडतेस? नाक लहान असो, चपटं असो, चिरेदार असो की धारदार असो, अगदी पोपटासारखे नाक असेल तरी त्याचं काम ते करतच ना. मग आपण का चिडायचं बाळा? तुला माहीत आहे, मी जेव्हा लग्न करून या घरी आले तेव्हा तुझी आजी सारखी म्हणायची, माझ्या मुलाचं नाक एकदम सरळ आहे बरं, अगदी माझ्यासारखा, पण सुनेचं नाक नाही तसं. मला सुरुवातीला वाईट वाटायचं, पण आता नाक तर काही बदलून मिळणार नाही ना, मग सारखा उदास होण्यापेक्षा मी त्यांच्या बोलण्याकडे कानाडोळा केला. नंतर तुझा दादा झाला. तुझ्या दादाचं नाक एकदम चिरेदार. त्याच्या नाकाचं सर्वजण कौतुक करायचे. तुझी आजी म्हणायची, माझ्या नातवांनी माझ्यासारखं चिरेदार नाक घेतलं, बरं झालं बाई. तेव्हा मला त्याचा राग यायचा. पण त्या मोठ्या असल्यामुळे मी काही बोलायचे नाही. मग तू आलीस, छोटीशी परी. पण तू माझ्यासारखं चपटं नाक घेऊन आलीस. तेव्हा आजी म्हणाली, माझ्या नातवासारखं नाक नाही हिचं. कधी कधी तुला चपट्या नाकाची म्हणायची. मी एक दोनदा ऐकलं आणि आईला म्हटलं, आई, नाकाचं काम हे श्वास घेणं आहे आणि माझ्या मुलीला व मला ते उत्तम घेता येतं. त्यामुळे ते चपटं काय किंवा चिरेदार काय याचा काहीच फरक पडणार नाही. चिरेदार नाकासाठी काही विशेष बक्षीस देत नाही की त्यासाठी विशेष सवलतही नाही. मग उगाचच कशाला याचा अट्टहास करायचं? आजीला ते पटलं. अगं आपण कसे दिसतो त्यापेक्षा आपण कसे वागतो यावर भर द्यायचा बरं. शारीरिक सौंदर्यापेक्षा अंतर्गत सौंदर्य महत्त्वाचं आहे. तशी सामंता मला बिलगली. सामंता, आपण एक गंमत करूया. आपली मराठी भाषा खूप समृद्ध आहे. मराठी भाषेत नाकाला महत्त्व आहे. नाकावर जितके वाक्यप्रचार आहेत ते आपण आठवूया. तू पण तुला येत असतील ते वाक्यप्रचार सांग आणि मी पण तुला सांगते. आपण या आत्ताच्या प्रसंगाला धरून बोलूया. सामंता, आजही तुला कारल्याची भाजी दिली की तू नाक मुरडते. हो आई, मला नाही आवडत कारल्याची भाजी. सामंता, तुला मैत्रिणींनी चिडवलं तर तुझ्या नाकाला मिरच्या झोंबल्या आणि तू तरतर घरी आलीस. आमच्या लाडोबाच्या नाकावर राग आहे. आई, मी काय करू, त्या सारख्या चिडवतात. मग माझ्या नाकी नऊ येतं. पण बाळा, त्या जरी तुला चिडवत असतील तरी आपण नाही बरं लक्ष द्यायचं. उलट त्यांना समजवायचं की असं कोणाला चिडवायचं नाही. हो आई, मी सांगेन त्यांना व हे पण सांगेल की माझं नाक मला प्रिय आहे. आणि आता येऊ दे नाक घासत प्रकल्प पूर्ण करण्यासाठी माझी मदत मागायला. सामंता, असं नाही बोलायचं. आणि तू प्रकल्प छान करतेस. तुझ्याकडे छान छान कल्पना असतात, त्यामुळे तुझ्याकडे येतात त्या. आपल्या हुशारीचा वापर दुसऱ्यांना पण व्हायला हवा ना? हो आई, पण त्या मला चिडवतात ना. सामंता, आपण आपल्या वागण्याने सर्वांना जिंकायचं. मला सांग, आजीची लाडकी तूच आहेस ना? दादापेक्षाही जास्त लाड तुझाच होतो. आता तुझं चपटं नाक मध्ये येतं का? नाही, उलट आजी तर माझी एकदम जवळची मैत्रीण आहे. बाळा, नेहमी लक्षात ठेवायचं, दुसऱ्यांना चिडवायचं म्हणजे कसं असतं बघ. जो हसे लोकांना शेंबूड त्याच्या नाकाला असं त्या लोकांचं होतं. तेवढ्यातच दादा आला. दादा, काय चालू आहे दोघींचं? दादा, आमच्या बोलण्यात नाक खुपसू नकोस. दादा, असं नाक खुपसू नको काय? अरे दादा, आमचं नाकावर कोणकोणते वाक्यप्रचार आहेत त्यावर बोलणं चालू आहे. दादा, अच्छा, चालू द्या तुमचं. सामंता, तुला पण नाकाबरोबरच बरेच वाक्यप्रचार येतात. आता मला एक सांग, त्या वाक्यप्रचारामध्ये चपट्या नाकाचा उल्लेख आहे का? नाही. म्हणजे तुला कळलं का नाक महत्त्वाचं आहे, ते चपटं आहे की जिरेदार हे महत्त्वाचं आहे. हो आई, मी आता नाक वर करून मैत्रिणींना सांगेन की मला माझ्या नाकाचा अभिमान आहे. शाब्बास बेटा. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अमूल्य वेळ कथा वाचण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.